मला पोलीस संरक्षण नको असा अर्ज मनोज जरांगे पाटील यांनी त्यांचे सहकारी किशोर मरकड यांच्यामार्फत जालन्याच्या पोलीस अधीक्षकांना दिला. माझ्या अपघाताचा कट रचणारे धनंजय मुंडेच आहेत. कटाच्या मुख्य सूत्रधाराला सरकार चौकशीपासून आणि अटकेपासून वाचवत असल्याचा आरोप यावेळी जरांगे पाटील यांनी केला. मुख्यमंत्र्यांनी, उपमुख्यमंत्र्यांनी धनंजय मुंडे यांना पूर्ण ताकदीने वाचवण्याचा प्रयत्न करत असल्याचा देखील आरोप जरांगे यांनी केला आहे. मला पोलीस संरक्षण नको, मला दिलेलं पोलीस संरक्षण तत्काळ काढावं, यासाठी मराठा आंदोलक मनोज जरांगे यांनी त्यांचे सहकारी किशोर मरकड यांच्या माध्यमातून जालन्याच्या पोलीस अधीक्षकांना अर्ज सादर केला आहे. या संदर्भात मनोज जरांगे यांचे सहकारी किशोर मरकड यांनी सांगितलं.
दोन तीन दिवसापूर्वी आपल्या सगळ्या माध्यमांच्या समोर श्री मनोजदादा जरांगे पाटील यांनी त्यांच्या सुरक्षे सुरक्षा काढून टाकण्यात यावीच्या संदर्भातली स्पष्ट भूमिका अ, मांडली होती. त्याच अनुषंगानं आज अ, पोलीस अधीक्षक साहेब यांना अ, त्यांच्या सुरक्षा काढून टाकण्यात यावी संदर्भातला दादांच्या मार्फत मिळालेला अर्ज आज अ, निवेदन अ, पोलीस अधीक्षक महोदयांना मी आम्ही सादर केलेलं आहे.